नमस्कार, आपणासोबत प्राणीमित्र विजय रंगारे आहेत आणि काल खारघरमध्ये महापालिकेकडून अतिक्रमण विरोधी एक कारवाई करण्यात आली. त्यामध्ये 3 कुत्र्यांच्या पिलांचा मृत्यू झालेला आहे. त्या संदर्भात गुन्हा दाखल करण्यासाठी विजय रंगारे आणि त्यांचे हे सगळे प्राणीमित्र खारघर पोलीस स्टेशनमध्ये आले होते. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की घटनाक्रम कसा झाला. रंगारे साहेब, सांगा.
काल दुपारी आम्हाला कॉल आला आहे वर्षा दवे मॅडमकडनं की पनवेल महानगरपालिकेचे अतिक्रमणचा दस्ता आलेला तिकडं आणि ते भाजी मार्केटमध्ये त्यांनी तोडफोड केली आपल्या JCB घेऊन. आणि ते जे भाजीवाले वेंडर होते त्यांनी त्यांना थांबवायचा प्रयत्न पण केले की आमचे डॉग वगैरे आहे तिकडनं म्हणजे कारवाई करू नका, पण त्यांनी न ऐकता सरळ ते गाडी चालवली. आता त्याच्यामध्ये ते खाली झोपलेले छोटे छोटे पिल्लू, 2 पिल्लूंची काल जागेवरती मृत्यू झाली. एक जखमी होता, त्याला ट्रीटमेंटसाठी पाठवण्यात आलं होतं आणि आज त्याची पण मृत्यू झाली. तर ते संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनला आलो होतो, तर आम्हाला हे कळालं की ते चुकीचे सेक्शनमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. आता आम्ही दीपक सुर्वे साहेब, सिनियर PI साहेबांना भेटलो आहे. त्यांना सांगितलं की हे जे गुन्हा दाखल झाले रॉंग सेक्शनमध्ये आणि जे correct section animal cruelty act 11(1)(l) आणि BNS section 325मध्ये आम्ही डिमांड करतो की गुन्हा दाखल झालं पाहिजे आणि त्यांनी पण सहमती दिली की त्याच्यामध्ये कारवाई करून ते ॲड करते.
तुमचं असं काय म्हणणं आहे की तुम्हाला असं वाटतं की जाणून बुजून महापालिकेच्या पथकाने ते प्राण्यांना मारलं?
बघा, जाणून बुजून कसं आहे की आता जे तिकडचे लोक होते जे भाजी मार्केटमध्ये, ते त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत होते की थांबा, आमचं सामान आहे, थांबा, तिकडचे छोटे पिल्ले झोपले, पण त्यांनी काय ऐकले नाही. आणि तिकडे ते JCB चालवण्याची गरजच नव्हती. फक्त त्यांचे काही छोटे मोठे क्रेट्स होते ते रोडवरती ठेवलेले, आपले फुटपाथवरती ठेवलेले. त्यांना सांगितलं पण असताना की बाबा तिकडनं तुम्ही काढून टाका किंवा उचलून घेऊन गेले असते किंवा फाईन मारलं असतं त्यांच्यावरती. तर ते असं तर नाही की त्याच्यामध्ये कन्स्ट्रक्शन झालं आहे तिकडे इलिगल, तर तुम्ही बुलडोजर चालवतात किंवा JCB चालवतात, तर ऑब्व्हियसली ते इंटेन्शनलीच होतं त्यांचं. जर त्यांना माहिती आहे की इकडचं जानमाल आहे, त्यांना धक्का आहे, धोका आहे त्यांना.
आपण या प्रकरणाचे कोर्ट न्यायालयापर्यंत पाठपुरावा करणार का?
डेफिनेटली करणार आम्ही. जेव्हापर्यंत हे आम्हाला आणि ते 3 भटके छोटे पपीज होते त्यांना जेव्हापर्यंत जस्टिस मिळणार नाही तेव्हापर्यंत आम्ही त्याची आमची लढाई कंटिन्यू करणारच आहे.
धन्यवाद सर.
Thank you.